जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रामधील ज्या पण काही ऐतिहासिक वस्तू असेल, ऐतिहासिक गोष्टी असेल आणि त्यातल्या त्यात जर कधी महाराजांचे गडकिल्ले म्हटले तो तर प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीचा एक अस्मितेचा, अभिमानाचा, गौरवाचा विषय आहे. आणि तेथेच काही व्यक्ती येऊन असे काही कृत्य करतात की जेणेकरून 100% हे महाराष्ट्रातील लोकांना लाज वाटण्यासारखी असते. तसलाच काही प्रकार हा किल्ले सिंहगडावरती. ज्यावेळेस शिवाजी महाराज म्हटले होते की गड आला पण सिंह गेला, ही जी उपमा दिलेली होती तोच हा सिंहगड. त्यावरती असाच एक घाणेरडा प्रकार घडलेला आहे, तो पण एका फॉरेनर सोबत. तर तो काय प्रकार आहे हा आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. ल्यूक the explorer हे युट्यूब चॅनल असणारा युट्यूबर, त्याचं नाव ल्यूक स्टीफन. त्याला फिरण्याची खूप जास्त आवड, म्हणून तो वेगवेगळ्या देशांमध्ये फिरत होता. या अगोदर तो मलेशियामध्ये गेला, फिरल्यानंतर तो भारतात आला. भारतामध्ये त्याने वेगवेगळ्या ठिकाणी एक्सप्लोअर केले, जसे की कोकण असेल किंवा मग धाराशिव असेल, असल्या बऱ्याचशा काही ठिकाणी तो व्हिजिट केला. आणि मग नंतर तो येतो ते म्हणजे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आल्यानंतर त्याला समजते की पुण्याजवळच सिंहगड किल्ला हा खूप महत्वाचा ऐतिहासिक आहे. जवळपास त्याचा इतिहास हा 2000 वर्षांपेक्षा पण जास्त आहे. आणि मग तो त्या कुतूहलाने किल्ले सिंहगडाला व्हिजिट करण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी येतो. तेथे त्याला ज्या ज्या नवीन गोष्टी दिसल त्या तो बघत असतो आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत असतो. मग जवळपास तो सिंहगड किल्ला हा अर्ध्यापर्यंत चढून येतो आणि तेथे मग त्याला काही महाराष्ट्रातील मुले भेटतात. जेव्हा त्या फॉरेनर सोबत ते बोलतात त्यानंतर समजतं, ल्यूक सांगतो की मी न्यूझीलंड वरनं आलेलो आहे आणि ते मग मुलं सांगतात की आम्ही संभाजीनगर वरनं आलेलो आहे. आणि मित्रांनो मग एवढं काही संभाषण झाल्यानंतर त्या मराठी मुलांच्या ग्रुपमधील एक मुलगा म्हणतो की जय श्रीराम म्हण म्हणून. त्यानंतर ल्यूक सुद्धा जय श्रीराम म्हणतो. आणि नंतर मग ती मुलं जो ल्यूक आहे त्याला सांगता की जे समोरून येणारे मुलं आहे त्यांना तू असे काही शब्द बोल म्हणून. आणि ते जे शब्द शिकवतात त्या असता पूर्णपणे शिव्या, एक दोन शिव्या नाही तर बऱ्याचशा शिव्या हे ते मुलं त्यांना शिकवतात. आणि मित्रांनो ल्यूक ज्याला मराठी भाषा ही पूर्णपणे समजत नाही, मग त्याने सुद्धा एक कुतूहलाचा विषय म्हणून त्याला कुठे ना कुठेतरी समजलं की ही काहीतरी वेगळी गोष्ट सांगता आहे, परंतु त्याला काय गोष्ट ते सांगताय ते समजलं नाही. आणि मग जे पुढून येणारे व्यक्ती होते, जे मुलं होते, त्यांना मग ते शब्द बोलतो. शब्द काय ते शिव्याच बोलतो. आणि ते सुद्धा मग मुलं आणखीन ल्यूकला सांगतात की तू परत त्यांना हे शब्द बोल म्हणून, म्हणजे ते सुद्धा आणखीन शिव्या त्यांना सांगतात. आणि मित्रांनो असलं काही संभाषण हे किल्ले सिंहगडावरती होतं. नंतर काही दिवसांनी जेव्हा ल्यूक हा आपल्या युट्यूब चॅनलवरती जो व्हिडिओ आहे तो पोस्ट करतो आणि मग नंतर तो व्हिडिओ महाराष्ट्रातले कित्येक जण बघतात आणि त्यावेळेचा हा प्रकार मग उघडकीस येतो. आणि मग नंतर वातावरण हे चिघळतं आणि असं म्हटलं जातं की त्या मुलांवरती केस सुद्धा केलेली आहे. हेच का आपली संस्कृती, हेच का आपल्यावर दिलेले आई वडिलांचे संस्कार? जर कधी एखादी व्यक्ती आपल्या ठिकाणी येतो, तो आपला म्हणजे पाहुणा असतो, तर त्याला कशा प्रकारे वागणूक द्यायची हे आपल्याला शिकवलं नाही. जर तो गडावरती आलाय तर त्याला गडाबद्दलची थोडीशी माहिती सांगावं. आपल्या वीर तानाजी मालुसरेंनी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना असेल, कित्येक साऱ्या मोहिमा ह्या किल्ले सिंहगडावरनं केलेल्या आहे, तर त्याबद्दल कुठेतरी थोडीशी माहिती सांगायची.
आणि ही माहिती सांगून तरी कमीत कमी त्या फॉरेनरला चांगलं वाटलं असतं, बरं वाटलं असतं, पण त्याऐवजी तुम्ही त्या व्यक्तीला शिव्या शिकवताय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खूप साऱ्या लोकांमध्ये पसरल्यानंतर त्या मुलांनी पुढे चालून माफी सुद्धा मागितली, माफीचा व्हिडिओ सुद्धा टाकला आणि ल्यूकने सुद्धा त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक कमेंट पिन केली, ज्यामध्ये तो असं म्हणतो की ते जे मुलं आहे ते खूप जास्त सॉरी आहे आणि जय महाराष्ट्राची कमेंट सुद्धा पिन करतो. तुम्ही खुद त्यांच्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आजकाल आपण बघत असतो की कुठलेही ऐतिहासिक ठिकाण असलं तिथं जर कधी भेट देण्यासाठी जायचं म्हटलं तर जेवढे लोक आलेले असतात त्यामधले कमीत कमी 20 ते 25% तरी लोक असे असतात जे की फक्त मौज मजा करण्यासाठी, आपला टाइमपास करण्यासाठी तेथे आलेले असतात आणि त्याच व्यक्तीमुळे पुढे चालून असे काही कारण सुद्धा घडत असतात. मित्रांनो, हा ट्रेंड कुठे ना कुठेतरी बदलला पाहिजे. जो इतिहास आहे त्याचं जे महत्व आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि यासाठी कुठे ना कुठेतरी पाऊल हे नक्कीच उचललं पाहिजे. मित्रांनो, यावरून आपल्याला दोन गोष्टी नक्कीच समजतात की जर कधी एखादी व्यक्ती ज्याला जर कधी एखाद्या गोष्टीबद्दल माहिती नसलं तर त्याबद्दलची मजाक करणं किंवा त्याचा अपमान करणं ह्या गोष्टी कितपर्यंत महागात पडू शकतात हे यावरनं दिसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि जे कृत्य ह्या मुलांनी केलं चुकूनही असं पुढे होऊ नये, उलट एखादा व्यक्ती आला तर त्याचा आदर सन्मान करावे, झालं तुमच्याकडनं तर त्याबद्दल माहिती त्याला सांगावी. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण किल्ले सिंहगडावरती झालेला जो प्रकार आहे तो बघितला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि असं जर कधी पुढे कोणी अशा व्यक्तीसोबत केलं तर त्यांसोबत काय केलं पाहिजे या कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा.